सुख आणि दुःख या एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. या दोघांचे चक्र आयुष्यात सुरूच असते. जर कोणी चांगले कर्म केले तर त्याचे चांगलेच घडते आणि याउलट जर एखाद्याने वाईट कृत्य केले तर त्याचे वाईटच होणे स्वाभाविक आहे. तथापि कधीकधी चांगली कृत्ये करत असूनही एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत अनेकदा वाईट गोष्टी घडतात, तर वाईट व्यक्तीच्या आयुष्यात सर्व काही चांगले चाललेले असते. हे पाहून साहजिकच मनात प्रश्न येतो की जर एखाद्याला त्याच्या कर्माच्या आधारे फळ मिळत असेल तर असे का होते? अशीही एक म्हण आहे की आपले भाग्य आणि दुर्दैव पूर्वजांशी संबंधित असते. म्हणजेच कुठेतरी आपले भाग्य आपल्या पूर्वजांच्या कर्माशी संबंधित आहे. होय, तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की प्रत्येक व्यक्तीचे भाग्य त्यांच्या कौटुंबिक कर्माशी जोडलेले असते. याचा सरळ अर्थ असा आहे की तुमचे नशीब काही प्रमाणात तुमच्या पूर्वजांनी त्यांच्या हयातीत केलेल्या कर्मावर अवलंबून आहे. यामुळे तुम्ही पाहिले असेल की काही लोक वाईट स्वभावाचे असूनही त्यांच्यासोबत सर्व काही चांगले चालते. याचे कारण असेही आहे की त्याच्या पूर्वजांनी भूतकाळात नक्कीच चांगली कामे केली असतील. या उलट चांगल्या लोकांच्या बाबतीत वाईट गोष्टी घडतात, कारण कदाचित त्यांच्या पूर्वजांनी एखाद्याला दुखावले असेल किंवा काहीतरी वाईट केले असेल. गीतेत श्रीकृष्णाने सुद्धा याचे उत्तर दिले आहे. भागवत गीतेमध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार अर्जुनाच्या मनात जेव्हा जेव्हा काही दुविधा असायची तेव्हा तो श्रीकृष्णाजवळ जायचा. एकदा अर्जुन भगवान श्रीकृष्णांजवळ गेले आणि म्हणाले की ते द्विधा मनस्थितीत आहेत आणि त्याला भगवान श्रीकृष्णांकडून उत्तर हवे आहे. श्रीकृष्णांनी विचारले, काय प्रश्न आहे? अर्जुन म्हणाला, मला जाणून घ्यायचे आहे की चांगल्या लोकांसोबतच वाईट का घडते, तर वाईट लोक आनंदी दिसतात. अर्जुनाच्या तोंडून असे शब्द ऐकून श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, माणूस जसे विचार करतो आणि अनुभवतो तसे काहीही घडत नाही, परंतु अज्ञानामुळे तो सत्य समजू शकत नाही. अर्जुनाला श्रीकृष्ण काय बोलले ते समजले नाही. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, पार्थ, मी तुला एक कथा सांगतो. ती ऐकल्यानंतर तुला समजेल की प्रत्येक जीवाला त्याच्या कर्माचे फळ मिळतच असते. निसर्ग प्रत्येकाला स्वतःचा मार्ग निवडण्याची संधी देतो. आता ते मनुष्याच्या इच्छेवर अवलंबून आहे की त्याने धार्मिकतेचा मार्ग निवडायचा की अधर्माचा. कथेची सुरुवात करून श्रीकृष्ण म्हणाले, पूर्वी एका शहरात दोन पुरुष राहत होते. एक माणूस व्यापारी होता, ज्याच्या जीवनात धर्माला खूप महत्त्व होते. तो उपासनेवर विश्वास ठेवत होता. तो दररोज मंदिरात जात असे आणि दानधर्मही करत असे. दररोज देवाची पूजा करत असे. दुसरा माणूस पूर्णपणे विरुद्ध होता. तो रोज मंदिरात तर जायचा, पण पूजा करायला नाही, तर मंदिराच्या बाहेरून बूट चप्पल चोरायला. दानधर्म आणि धर्माशी तर त्याचा काहीच संबंध नव्हता. असेच दिवस जात होते. एके दिवशी मुसळधार पाऊस पडू लागला.
त्यामुळे मंदिरात पुजाऱ्यांशिवाय कोणीच नव्हते. ही गोष्ट दुसऱ्या व्यक्तीला कळली तेव्हा त्याच्या मनात आले की हीच संधी आहे मंदिरातील पैसे चोरण्याची. पुजाऱ्यांचे लक्ष नाही हे पाहून त्याने मंदिरातील सर्व पैसे चोरले. त्याचवेळी धार्मिक कार्यावर विश्वास असणारा व्यापारीही मंदिरात पोहोचला. दुर्दैवाने मंदिराच्या पुजाऱ्याने त्यालाच चोर समजले आणि आरडाओरडा सुरू केला. तेथे जमलेल्या लोकांनी त्याला बेदम मारहाण केली. कसाबसा तिथून तो सुखरूप निसटला, पण दुर्दैवाने त्याला तिथेही सोडले नाही. तो मंदिराबाहेर एका गाडीला जाऊन धडकला आणि जखमी झाला. मग तो व्यापारी घरी लंगडत लंगडत जाऊ लागला. वाटेत त्याला मंदिरातून पैसे चोरलेला माणूस भेटला. तो म्हणाला, आज माझे नशीब चमकले, एकाच वेळी मला भरपूर पैसे मिळाले. हे सर्व पाहून त्या व्यापाऱ्याला खूप वाईट वाटले आणि त्याने घरात जाऊन देवाची सर्व चित्रे काढून टाकली. दोघेही काही वर्षांनी मरण पावले. मृत्यूनंतर जेव्हा दोघेही यमराजांच्या दरबारात पोहोचले, त्या व्यापाऱ्याने समोरच्या व्यक्तीला पाहिले तेव्हा त्याला खूपच राग आला. त्याने क्रोधित होऊन यमराजांना विचारले, मी नेहमी सत्कार्य करत असे, दानधर्मावर माझा विश्वास होता. या बदल्यात मला आयुष्यभर फक्त अपमान आणि वेदना मिळाल्या आणि या व्यक्तीला नोटांनी भरलेले बंडल मिळाले. असा भेदभाव का झाला? यावर यमराज म्हणाले, बेटा, तुझा गैरसमज झाला आहे. ज्या दिवशी तू गाडीला धडकलास तो तुझा आयुष्यातील शेवटचा दिवस होता, पण तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझा मृत्यू फक्त किरकोळ दुखापतीत बदलला. तुला या दुष्ट व्यक्तीबद्दल जाणून घ्यायचे आहे. खरं तर त्याच्या नशिबात राजयोग होता, परंतु त्याच्या कुकर्म आणि अधर्मामुळे तो फक्त काही पैशांच्या गठ्ठ्यातच बदलला. कथा सांगितल्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, पार्थ, आता तुला या प्रश्नाचे उत्तर मिळाले आहे का? देव तुमच्या कृतीकडे दुर्लक्ष करत आहे असा विचार करणे अजिबात खरे नाही. देव आपल्याला आपल्या कर्माचे फळ कधी आणि कोणत्या रूपात देतोय हे माणसाला समजत नाही, पण चांगले कर्म करत राहिल्यास भगवंताची कृपा कायम राहते. म्हणून आपण आपल्या चांगल्या कर्मांमध्ये बदल करू नये, कारण त्याचे फळ आपल्याला याच जीवनात मिळते. त्यामुळे सदैव चांगले कर्म करणे हे मनुष्याचे कर्तव्य आहे. श्रीकृष्ण गीतेत पुढे असेही सांगतात, कोणतेही कार्य वाया जात नाही, मग ते चांगले असो वा वाईट. आशा आहे या माहितीतून तुम्हाला बरेच काही समजले असेल. आयुष्यात नेहमी चांगले कर्म करणे किती महत्त्वाचे आहे. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.